नमस्कार, मी मृणालिनी कुंभारे. माझा मुलगा सोहम हा आज सोळा वर्षाचा आहे. अं, त्याला जन्मजात अ, तिरळेपणा किंवा Squint I आपण जे म्हणतो मॉडर्न सायन्समध्ये, अ, तशा डोळ्यांचा आजार होता आणि एका स- डोळ्याला त्याच्या विजन नाही आहे असं मॉडर्न सायन्स अ, डॉक्टरांचं म्हणणं होतं. त्या आम्ही बऱ्याच डॉक्टरांना दाखवलं, लहानपणापासून पॅच थेरपी, चष्मा लावणे हे सगळे प्रकार झाले, परंतु अं, त्याने प- पाहिजे तसा फायदा होत नव्हता. आणि आता तशातच आम्हाला फेसबुकवर डॉक्टर परमात्मा ठाकरे यांचा पत्ता मिळाला आणि आम्ही त्यांना कन्सल्ट करून अं, मुलाचं चेकअप केलं. त्यानंतर आयुर्वेदिक ट्रीटमेंट दोन दोन महिने आम्ही औषधं घेतले, डोळ्यात अं, न डोळ्यात टाकायची औषधे, नस्य प्रक्रिया, ह्या सगळ्या आयुर्वेदिक उपचार ते जे जसे जसे सांगतील तसं करतोय. खाण्यात थोडेफार बदल केले आणि त्याला जो सर्दीचा तास त्रास, अस्थमॅटिक दमा हे जे प्रॉब्लेम होत होते, धुळीची ॲलर्जी असे प्रॉब्लेम होत होते, ते बऱ्याच अंशी कमी झाले. आणि आता अं, तो जो चष्मा सतत वापरत होता, आता तो थोडा चष्मा वापरायला नकार देतो आणि विदाऊट चष्म्याने बघण्याचा प्रयत्न करतो. थोडंसं त्याचा जो तिरळेपणा आहे तो काही अंशी बरा झाल्याचं ल- लक्षात आलं आणि पुढची ट्रीटमेंट आम्ही त्यांच्याकडनं करत आहे. ज्यावेळी असं जन्मजात विकृती डोळ्यांना असते किंवा नंतरही काही मुलं अं, जन्माच्या काही वर्षानंतर लक्षात येतं की यांच्या डोळ्यात तिरळेपणा आहे किंवा व्हिजन कमी आहे, तर अशा वेळी या पालकांनी निराश न होता, हताश न होता आ- आयुर्वेदिक ट्रीटमेंट किंवा सरांना एकदा कन्सल्ट करून घ्यावं आणि आयुर्वेदिक उपचार अ, घ्यावेत असं माझं प्रत्येक आईवडिलांना सांगणं आहे. आणि खरंच आयुर्वेद म्हणजे मुळापासूनच अ, बरं करणारा, आजार बरं करणारं शास्त्र आहे. एकासोबतच अनेक आजारही यातून बरे होतात असा अनुभव आहे आणि शास्त्राचं देखील सांगणं आहे. म्हणून या आयुर्वेदावर सर्वांनीच विश्वास ठेवावा अशी माझी सर्वांना विनंती आहे. धन्यवाद.